आंबेडकरांच्या नव्या प्रस्तावामुळे खेळ बिघडणार. उद्धव ठाकरेंसमोर आता फक्त दोनच पर्याय. उद्धव ठाकरेंना सगळ्यांना सोबत घ्यायचं असेल तर त्यांना आम्हाला इंडिया आघाडीत घ्यावं, हे विधान आहे प्रकाश आंबेडकर यांचं. प्रकाश आंबेडकर यांची वंचित बहुजन आघाडी आणि ठाकरेंची शिवसेना यांच्यात आधीच राजकीय आघाडी झालेली आहे. इंडिया आघाडीची चर्चाही नव्हती. त्यावेळी ठाकरे आंबेडकर एकत्र आले. पण आता आंबेडकरांच्या वंचितमुळेच ठाकरे कात्रीत अडकलेत का, अशी स्थिती निर्माण झाली आहे. कारण काँग्रेसने अजूनही वंचितला सोबत घेण्याबद्दल सस्पेन्स कायम ठेवलाय. हाच मुद्दा वंचितची चलबिचल वाढवण्यास कारण ठरलाय. इंडिया आघाडीची काही दिवसापूर्वी दिल्लीत बैठक झाली. प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीला सोबत घ्यावे आणि त्यांच्या पत्राला उत्तर द्यावं, अशी सूचना शरद पवारांनी याच बैठकीत काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना केली. पण यावर काँग्रेसकडून अद्यापही भूमिका स्पष्ट करण्यात आलेली नाही. त्यामुळे काँग्रेसच्या मनात काय, असा प्रश्न वंचित आणि राजकीय वर्तुळातून उपस्थित होतोय. शरद पवार ही आंबेडकरांना सोबत घेण्यास तयार असताना काँग्रेसच्या भूमिकेमुळे ठाकरेंचं टेन्शन वाढलंय. कारण आंबेडकर स्वबळावर लढण्याचाही इशारा देत आहेत. आता प्रकाश आंबेडकरांनी उद्धव ठाकरेंसमोर एक प्रस्ताव ठेवलाय. त्यामुळे ठाकरेंकडे दोन पर्याय उरल्याची राजकीय स्थिती सध्या आहे.